Aawaz Maharashtracha.
बहिरीदेव वस्ताद की, महादू वीर की, जलांच्या बहिणींचा.
Aawaz Maharashtracha.
नमस्कार, मी ज्योती शिंदे, Aawaz Maharashtracha चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आता सध्या उभे आहे भैरवनाथ मंदिराच्या बाहेर आहे. दिवाळे कोळीवाड्यात इथे आले आहे. गेल्या 250 वर्षांपासून ही देवीची परंपरा आहे. हा देव पाण्यात राहतो, त्यासाठी हा कोळीवाड्यात येतो आणि त्यासाठी पूजा अर्चना करण्यासाठी ते भक्त भावाने नागरिक उपस्थित आहे. तुम्ही बघू शकता माझ्या गेल्या आहेत. आम्ही नुकतंच दर्शन करून आलो आहोत. या देवाची नक्की ख्याती काय आहे, त्यांची परंपरा काय आहे, या गावात फक्त वर्षातून फक्त 3 दिवसासाठी काय येतो, नेमकी त्याची पार्श्वभूमी काय आहे, हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. माझ्यासोबत तुम्ही सोबतच राहा. आपण यापुढे जाणून घेऊयात की या देवाची ख्याती काय आहे आणि त्याची वर्षांची परंपरा काय आहे, 250 वर्षांची त्यांची परंपरा काय आहे आणि फक्त देव वर्षभर पाण्यात का राहतो, फक्त 3 दिवसासाठीच गावातच का येतो, नक्की काय आहे परंपरा, आपण जाणून घेऊया. तुम्ही माझ्यासोबत राहा.
नमस्कार मंडळी, गेली 200-250 वर्षापूर्वीची जी परंपरा असलेला बहिरीदेव हा दिवाळ्या गावात वाजत गाजत 3 दिवसासाठी पाहुणा येतो, हे आपल्याला सर्वांना सर्वश्रुत आहे. परंतु तो कसा येतो, काय येतो, त्यांच्या आगमनाची काय विधिकी असते, हे आपण आमच्या आजच्या ह्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत तांडेल कुटुंब. त्या तांडेल कुटुंबाचे प्रमुख आणि त्यांचे सल्लागार, त्यांच्याशी आपण वार्ता करणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शंकर तांडेल, शंकर झुबाजी तांडेल.
काका, म्हणजे हे किती वर्षापासून हा बहिरीदेव आपल्या गावामध्ये येतो आणि ह्याची काय कथा आहे, मला जरा गावकऱ्यांना सांगा.
आता जवळजवळ ही 200 ते 250 वर्षाची परंपरा आहे. याची हकीकत अशी आहे की आता कोणी काही पद्धतीने सांगत असतो, असा दृष्टांत झाला, तसा दृष्टांत झाला, देव समुद्रामध्ये होता. पण आख्यायिका अशी आहे की ह्या देवाची घडणावळ जी घडण आहे, मूर्ती जी घडवली आहे ती जिथे आता देवस्थान देव बसतो तिथे मोकळं घर होतं, ओटा होता, त्या ओट्यावरती मूर्ती घडवली.
आणि असंच काही स्वप्नात वगैरे आला असेल देव, नाही असं नाही, दृष्टांत झाला असेल ना, तर मूर्ती तिथे घडवली. ती मूर्ती ओरिजिनल पाण्यात नव्हती. तर मूर्ती घडवण्यामध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी वर्षभराचा कालावधी गेला. मूर्ती संपूर्ण घडण्यावर पूर्ण झाली, काही काम बाकी होत. काही काम बाकी असताना त्या पाषाणाचा एक तुकडा आहे तो उडाला आणि त्या कारागिराच्या डोळ्यावर त्याचा मार बसला. त्यावेळी एवढी काय वैद्यकीय सुविधा नव्हती. तो कारागीर पण गरीब कुटुंबाचा होता, त्याचा डोळा निकामी झाला. आणि मग ही मूर्ती ठेवायची कुठे? तर त्यावेळी त्याचा भक्त होता, त्यावेळी त्याचा भगत होता. म्हणजे तो म्हणाला ही मूर्ती इथे ठेवून नाही त्यांना देवाने सांगितलं की मला 12 महिने खोल समुद्रात ठेवायचं आणि फक्त 3 दिवसाकरता चतुर्दशी, अमावस्या आणि पाडवा. चतुर्दशीला मला आणायचं, अमावस्याला पाजली घालायची, त्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं, आणि दिवाळी पाडवा जो आहे तो माझा मानपानाचा दिवस. त्याच्यानंतर मला दुपारी पुन्हा 1 वाजता, 12:30 1 वाजता काढून पुन्हा त्याच जागेवर नेऊन ठेवायचं मानपान.
बरंच ऐकीव आहे मी, माझ्या तरी ऐकीव आहे की हा देव बरेच गावकऱ्यांनी पळून नेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना तो सापडला नाही. काही कथा खरी आहे खोटी आहे तुमच्याकडून आम्हाला ऐकायची.
नाही नाही, वस्तुस्थिती खरी आहे. कारण एवढा गावाचा एवढा हा दिवाळी गावामध्ये उत्सव व्हायचा, मग तर त्यांना वाटलं बुवा आपल्याकडे घेऊन देवाला घेऊन जाऊ, आपणही उत्सव करू, ह्याच्या नाही. पण त्याची जागा समुद्रातली आहे ती कुणाला सापडली नाही. मग खारदांड्याचे, वेसाव्याचे, माहूरचे बऱ्याच ठिकाणचे लोक आता माझे वाडवडील सांगतात मला, माझे बाबा मध्ये मला सांगायचे ना असं, पण कुणाला जागा सापडली नाही. आणि ह्याच एक देवाची आख्यायिका अशी आहे का हा कालभैरवाचा अवतार आहे, शंकराचा अवतार आहे. अक्षरशः आता कालभैरव म्हटलं तर मला सांगायला नको अक्षरशः काय आहे ते. तर ज्यावेळी ती माणसं शोधण्याकरता यायची की देव घेऊन जाण्याकरता, अक्षरशः त्या पाण्यामध्ये जी आपली खास कुयली असते ना, खास कुयलीसारखी आग व्हायची आणि ती आग सुरू झाली का ते थांबायचेच नाही. म्हणजे पाण्यात उतरला काय जीवाची लाई लाई.
आणि असे त्यांना तरी देवाने जागा न दाखवता पिटाळून लावलं.
अजूनही असं घडतंय. अजूनही देवाची ही मूर्ती ह्या तांडेल कुटुंबाशिवाय कुणालाही मिळाली नाही, कुणालाही सापडलेली नाही. त्या समुद्रामध्ये ज्या ठिकाणी हा देव ठेवला जातो त्या ठिकाणी कुठेही असा निशाणी नाही की इथं देव आहे. त्यामुळे वर्षभरात देव त्या ठिकाणी 12 महिने पाण्यात असतो आणि या 3 दिवसासाठी तो पाहुणा येतो. त्यासाठी जो शोधायला जातात ती काय विधी आहे ते आपण जरा त्यांच्याकडून ऐकू.
एकंदरीत चतुर्दशीला दुपारच्या वेळी निघतात. ह्या देव शोधण्यामध्ये, ती जागा शोधण्यामध्ये जे पारंगत कोळी आहे त्याचे 12 महिने समुद्र वापरतात. त्याच्यातले चंद्रकांत येरू देवकर त्यांच्या अंगात खंडोबाचं वारा येतो आणि तो ह्यातला निष्णांत शोधणार आहे. आणि त्याच्यासोबत आमचे तांडेल परिवारातले आता जी आमची मुलं तयार झालेत, काही विकास विक्रांत, विकास विक्रांत नारायण कोळी वगैरे, नारायण कोळी, ती पण पोरं पारंगत झाली, इतरही पोरं पारंगत, आणि सगळ्यांचं सहकार्य म्हणून हा कार्यक्रम पूर्ण पडतो. तांडेल परिवाराकडनंच हा कार्यक्रम होतो. तांडेल परिवार हा फक्त नाम मात्र आहे, बाकी सगळ्या गावाचं सहकार्य आहे, सगळ्या मंडळांचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे हा कार्यक्रम पार पडतो.
या मार्के कुटुंबातील रूढी परंपरानुसार ही पालखी हिचा मान दिल्याशिवाय ती पालखी पुढे जात नाही.
लहू कोळी.
तर त्यांच्याकडूनच आपण ऐकूया ह्याची काय प्रथा आहे, या दिवाळ्या गावामध्ये हा बहिरीदेव कशा प्रकारे येतो आणि कशा प्रकारे ह्या पालखीतून जातो, त्यांच्याकडून ऐकू.
250 वर्षापूर्वी माझे वडील चंदर उंदीर नाकवा हे पहिला पालखी काढत होते. ते ताशानी आणि बत्तीनी पालखी काढत होते. त्याच्यानंतर माझी आई काढायला लागली. त्याच्यानंतर मी लहू चंदर कोळी, संतोष लहू कोळी आणि विशाल लहू कोळी, ते आम्ही आता तिघजण मिळून ती पालखीची हे करतोय. तर मग जे मानाची पालखी आहे ती आमच्या चंदर नाकवाच्या याची आहे. दिवाळ्या गावची जी पालखी निघतोय ते आमच्या घरून निघतोय.
ही जी पालखी आहे ह्या पालखीमध्ये जे काही तळी निघते या तळीचा मान जो आहे तो महिला सजवतात. महिला त्या तळीमध्ये काय काय असतं आणि कशा पद्धतीने तळी सजवली जाते आपण ह्या ताईंकडून आज ऐकणार आहोत.
ताई सांगा.
मी रेश्मा संतोष कोहली, लहू कोलींची सून, मोठी सून, बेला लहू कोहली यांची सून आहे मी मोठी.
समोर.
5 नारियल, हार, वेणी, दूध म्हणजे लागते ते पण देवांसाठी आंघोळ घालायला, आणि फराळ प्लस हळद आणि गुलाल ह्याचा मेन मान असतो. ते पण आमचे सजावटीसाठी आम्ही आणतो, फटाके आणते डॅडी आमचे. मग ते आम्ही 7:30 वाजता घरातून आम्ही पालखीचा मान घेऊन जातो. आणि जेव्हा आम्ही गेल्याशिवाय पालखी उचलत नाही. आणि आमचा मान तो पहिला आहे, म्हणजे कोणाचं काही पण असो देवाच्या अंगावर सर्व हार वगैरे ते आम्ही सर्व काढून ठेवतो बाजूला आणि आमचा एकच हार चढतो. मग तो आम्ही घेऊन गेल्यावर आमची जोपर्यंत पालखी मिरवणूक होत नाही तोपर्यंत माझे मिस्टर, माझे दीर, आमचे सासरे हे सर्व सोबत असतात. पालखीचं सर्व सजावट, आता पालखी आमच्याकडे 2-3 वर्ष झाली आमच्या हातात पालखी सजवायला देतात. पहिला आम्ही फक्त पालखीचा मान घेऊन जायचो, आता ही पालखी आमच्याकडून सजवून इथून घरून, त्यासाठी आमची ताई येते. ताई पूर्ण पालखीला सजावट करते, हार फुलं वेचून स्वतःहून पूर्ण सजावट करते त्याची. आणि आम्ही सर्व फॅमिली एकत्र येऊन पालखीचा मान करतो.
ढोल वाजला तया गुलाल उरलाय, ढोल वाजला तया गुलाल उरलाय, दिवाळी सणाला, या या दिवाळी सणाला.
दोन दिवसाचा बहिरीदेव पाहुणा आयलाय दिवाळे गावाला.
नमस्कार मंडळी, या दिवाळे गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि दिवाळे गावच्या बहिरीदेवाची कथा आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण जी काय माहिती नाही, जी ऑन कॅमेऱ्यात नाही, ती आज आपण आमच्या या बहिरीदेवाचे जे बुडी मारून देवाला काढतात आणि त्या घराण्याच्याकडे, त्यांच्याकडे, त्या तांडेल कुटुंबाकडे ज्या पूजेची त्यांच्या घरात देव बसतो असे चंद्रकांत जे देवकर नाखवा आपल्या सोबत आहेत, ते आपल्याला आपली ही माहिती सांगणार आहेत.
देवकर.
दादा, देव जो आपल्याकडे आला तो कसा आला हे आमच्या जरा प्रेक्षकांना सांगा.
हा, बोला. तो देव आला नाही आपल्याकडे, तो एक पूर्वजांनी बनवला. म्हणजे पूर्वज लोक होते त्यांचे, समजा वडील समजा काय नामदेव आंबा, हा, नामदेव आंबा आणि त्यांचे पूर्वज समजा वडील, त्यांच्या वडिलांचे वडील, अशी कमीत कमी त्याच्यामध्ये 1764-65 या कालावधीमध्ये एक कारागीर आला होता गावामध्ये.
हा
तर त्यांच्या वट्ट्यावर समजा, पहिले असे वट्टे होते समजा, तुम्ही दुरुस्ती करून घ्या.
हा हो.
त्या वट्ट्यावर एक दगड होता 3 बाय 4चा, म्हणजे एवढा कमीत कमी 3-3.5 इंचाचा समजा रुंदीचा. तर त्याने काय केलं, त्या कारागिराला म्हणाला, तो कारागिराला होता, तर बोलतो बाबा, बोलतो तुला, बोलतो काय बनवता येते याच्यामध्ये? तो बोलतो देवांची मूर्ती बनवता येईल समजा, सर्व काय जे सांगशील ते बनवीन समजा, चित्र सांग, काय सांग, मूर्ती सांग, काय काहीतरी बनवू शकतो बोलतो.
तर त्याने सांगितलं त्या पूर्वजांनी, त्याच्या अंबाजी वडच्या वडिलांनी समजा, का तुम्हाला रखम्या गुंडली, बहिरीदेव आणि जलांच्या बहिणी, महाद्वीर तर असा साधाच बनवलेला होता समजा, तर त्याची शिन्ने दाखवलेली नव्हती समजा. पण या तीन मूर्ती एका दगडावर त्यांनी कोरल्या. कोरता कोरता असं झालं समजा, कोरीव काम करता करता 2-2.5 महिने गेले समजा, कालावधी गेला 2 महिन्याचा, 2-2.5 महिन्याचा. तर त्याच्यामध्ये त्यांनी तीन पायल्या सोडे खाले. किती?
पायल्या.
बनवता बनवता. त्या टायमाला कोळंबी बिळंबी सोडे असे या टायमाला सुकायचे. आणि आता बनवून हा तयार झाला देव. आता त्या पूर्वजांना असं वाटलं, आता बनवून झालाय तयार, पण हा ठेवायचा कुठं? हा मोठा त्यांना प्रश्न पडला त्या आजोबांना. ठेवायचा कुठं असा प्रश्न पडला. ते एक माझ्यासारखा भक्त बोलवला त्याने, काय समजा, आणि त्याला विचारलं, बाबा, ही आता मूर्ती बनवली भैरीनाथाची, काय, तर बोलते, हिला ठेवायची कुठं? तर त्या भक्ताने अंगावर घेऊन सांगितलं का ही मूर्त कोणाचाही हातबोट लागला नाही पाहिजे आणि कोणी बोलले नाही पाहिजे का इथे बहिरीदेव आहे म्हणून समजा. तुमच्या खाडीच्या आसपास कुठं नाही ठेवायचा याला समजा. तर त्याला त्या आमच्या पूर्वजांनी एक जागा बघितली. जागा बघितली ती कुठे का घारापुरी 3-4 किलोमीटर लांब, वाशी 3-4 किलोमीटर लांब, ट्रॉम्बे 3-4 किलोमीटर लांब आणि करावा 3-4, अशा मध्यस्थ ठिकाणी तिथे सात, आठ, नऊ अशा टेकड्या होत्या.
हा. अच्छा.
दगडांच्या पाण्यामध्ये, म्हणजे झिरो पॉईंटवर.
वा.
झिरो पॉईंट झाला तरी पण त्या टेकड्या कमीत कमी एवढ्या एवढ्या सुकाय पाणी असायचं त्याच्यावर 1-2 फूट. ती जागा त्या मी तपासली आणि सांगितलं का इथे स्थान बरोबर आहे. मग ते काय केलं पूर्वजांनी, ते तो देव नेला आणि त्या भक्ताला सांगितलं, बोलते इथे जमेल? हा, बोलते इथे जमेल. इथे कोणच सांगू शकत नाही का इथे देव आहे म्हणून. अनोळखी ठिकाणी ठेवला समजा. त्यात परत ते गंमत अशी झाली का ज्या दिवशी पहिल्यांदा नरक चतुर्दशीच्या दिवशी देव आणायचा नसत समजा. त्यावेळी आज आणायचा लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि उद्या बुडवायचा, अशी गंमत झाली ती. आणि त्यात एक काय झालं स्टोरी का ते करता करता तर बरीचशी वर्ष लोटून गेली समजा, अशी बोल का 100-200 वर्ष लोटून गेली, 150 समजा काय. तर त्याच्यामध्ये आमचे मछुए पडाव मुंबईला जायचे रेती खाली करायला. ते खाली करून आले का आपला नायवा साहेब आहे ना तिथे, नावासेवा, तिथे डुब्बी मारून रेती काढायचे.
हा.
तर रेती काढता काढता ते पाण्यामध्ये जाळकुडी आली समजा, काय म्हणजे अंगाला खाज यायची समजा. तर त्या आपल्या चंद्रनाखवा, चंद्रनाखवा आमच्या गावातला.
मार्क्यात.
हा, मार्के कंपनीतला चंद्रनाखवा. तर त्याने हाक मारली देवाला का देवा बैरी देवा, ही जाळकुडी आहे अंगामध्ये, ही पाण्यामध्ये, ही काढून टाक, नाही तर आम्हाला काम करायला नाही भेटणार. तो शब्द ऐकता देवाने ऐकला शब्द त्याचा आणि ती जाळकुडी नाहीशी झाली. आणि तेव्हापासून त्यांनी काय सांगितलं त्या नाखवाने का मी दरवर्षी याचा सरगस्ता करीन, असं त्याने भाषा केली समजा. सरगस्ता करीन म्हणजे काय, की लोकांना तो शब्द माहिती नाही. सरगस्ता म्हणजे रात्रीचे पालखी करीन, असे ते पूर्वज बोलत समजा काय, ते आमचे आमचे आजोबा सांगत. सरगस्ता करीन. तर तेव्हापासून नियम पडला का आज लक्ष्मी पुन्हाचा दिवस ज्या टायमाला तिथून आपल्या आरती येईल त्या टायमाला इथले पालखी निघेल समजा ते देवाची.
अच्छा, त्यांच्या घरात.
हा, त्यांच्या घरातून आरती आल्याशिवाय अजूनपर्यंत आरती आल्याशिवाय पालखी नाही निघत.
भैरीदेव वस्ताद की, महादू वीर की, जलांच्या बहिणींचा.
तर मंडळी, ही होती भैरीनाथ देवाची कहाणी. दिवाळे कोळीवाडा गावात जी परंपरा आजपर्यंत चालत आली आहे, गेल्या 250 वर्षांची ही परंपरा. वर्षभर देव पाण्यात राहतो आणि फक्त 3 दिवसासाठी तो देव बाहेर येतो आणि त्याची जी विधिवत पूजा, अभिषेक वगैरे परंपरा जी केली जाते त्या परंपरेबद्दल आज आपण जाणून घेतलंय. या दिवाळे कोळीवाडा गावातली ही एक अनोखी परंपरा आहे. या परंपरेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच बातम्यांसाठी आमच्या आवाज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
Aawaz Maharashtracha.